याला वाटत यो काहीतरी काउनशा आले. चौथा चिमणा. यो मोठा आहे जरा, यो मोठा आहे. झाला असं वाटतं मला जाम यो घेत.
डालते ही इसको मैंने पकड़ा.
सॉलिड येतो. निकाल दे अभि, निकाल दे. काय आले तुला?
शिंगाली ठीकठाक वाली.
दाखव जरा. हा, चांगले चांगले बघा, खाऊ शकतो आपण.
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव, स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. अरे खतरनाक ऊन पडतंय, थांबा. तर आज आपण चाललोय, येतं का बरोबर? काल येतंय. तर आज आपण चाललोय गल टाकायला आणि आता आपण बोईस बॉटलवाला असं बॉटल ट्रॅप, तो पण आपण ट्राय करणार आहोत. बघू जर झाला तर सक्सेस, बघूया. आता येईल होणार आहे थोड्याच वेळात 5 वाजेपर्यंत. आणि आता आम्ही हे बघा नजारा, बघा नजारा बघू शकता तुम्ही. आता आमची मंडळी खालती उतरत आहे. किती भारी नजारा आहे ना. चला आता आम्ही खालती जातो पटापट आणि काय बोलतात, सगळ्या गल बिल रेडी करतो आणि तुम्हाला दाखवतो आज चिमणी भेटणार का शिंगाले भेटणार. काय पकड आहे बरं, पकडा आहे. गल पण टाकलं, चालू नव्हता गेला, त्यांनी गल टाकले तर त्याला बघा पहिलाच लगेच भेटले एक मिनिटानं.
आला रे आला, आला रे आला, चिमणा आला, चिमणा आला.
काय आयो चिमणा, आयो चिमणा.
मित्रांनो, साईज बघा मित्रांनो.
चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया बोईस पकडायला. बघू भेटते का नाही. फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत आपण तो बॉटलवाला. त्याच्यात पीठ टाकून पाणी टाकून बघूया भेटते का आपल्याला. हे रा बनवूया. या बघा, या आमच्या बॉटल, यो पीठ, हे बघा पिवाचा पाणी, काय मेलबोनचा बोईस पकडायला. बस ना,
नाही टाक.
अरे बस तू, बाकी खारा पाणी ऍड होईल ना.
त्याला एक रशी बांधून करावं लागेल.
आपला गव्हाचा पीठ बस का जास्त होईल? बस बस. त्याच्यामध्ये आपण टाकले आणि एक दगड टाकू, म्हणजे ह्यो जास्त लांब नाही गेला पाहिजे, प्रॉपर खालती राहिली पाहिजे. काय टाकायचे साईड काय टाकू पहिल्यांदा मित्रांनो, बघू काय भेटतंय.
खाली टाक.
तरतय.
टाक.
हा, तरतय. मित्रांनो, गल टाकून झालेला आपला. हे बघा, बघू काय कवा लागेल तर. अजून ईल नाही झाली, ईल व्हायला अजून टाइम आहे. 5:15ला ईल होईल. तो चांगला पाणी आला का आपल्या पटापट लागतील. लोकांना तर पहिले टाकतोच बरं लागलेला आहे. कसा लागा काय माहिती, आपल्याला कवा लागेल तर बघूया. भेटल भेटल. ए मित्रांनो, यो बघा.
चिमणा आलेला आहे, चिमणा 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 चिम
नाही का शिंगाले? नो ब्रो, प्रॉपर चिमणा. ए थांब, पाहिजे का मित्र? 200 रुपये किलो, लवकर या. तिसरा चिमणा लागला, तिसरा तिसरा. थांबा, दाखव तुम्हाला. ऐका झाला. हो बघा, गाबोलीचा नाही पण बापई आता बापई. छान सुंदर असं काम. मित्रांनो थांब जरा, तैसा वय तैसा वय या साईडला. याला वाटत यो काहीतरी काउंश आले. चौथा चिमणा. यो मोठा आहे जरा, यो मोठा आहे. झाला असं वाटतं मला जाम योग येत.
डालते ही इसको मैंने पकड़ा.
सॉलिड येतो. निकाल दे अभि, निकाल दे. टाकतोच बरं मिला. दुसरा चिमणा आलेला आहे. Big size, big size. जाला.
काबुलीच आहे.
हा गाबोले गाबोले. 200 रुपये किलो, 200 रुपये किलो. हे बघा गाबोलीचा चिमणा. लागले तुला पण? नो शिवम बघा, त्याची बोनी झालेली आहे.
दुसरी बोनी बोनी नाही.
दुसरी तो व्हिडिओ मध्ये ना आला ना बाबा. ये देखा मित्रांनो, निस्ता चिवणा.
चिमणा. जे बोलतोय काय?
चिवणा.
नाही ना, नरूचा डायलॉग काय तो? इसे ते खजरा.
काटा लागा तो.
इसे बोलते हैं कैट फिश. इसको काटा लगे तो जोशी के पास जाना पड़ेगा.
बारक्याने वाट लावले बारक्याने. काय खाऊ चाललं बाबा?
बघा गाबोलीचा
यो यो गाबोलीचा मारू मायके.
मायके.
<laughs> मित्रांनो, कल्प्याला लाईव्ह येतलं तर आम्हाला काही भेटलाच नाही. आवरा पण होते एक नंबरचा. हे बघा आता सनसेट बघा. आवरा बघलं तेच सांगते. हे बघा सनसेट, ब्युटिफुल, सुंदर असा सनसेट. पण आम्हाला काही भेटत नाही आली. काय होईल काय माहिती. शांतता शांतता पसरली. बघू अजून थोडा टाइम थांबू आणि आम्ही निघू लगे 15-20 मिनिटात. ती बघा मोठी शिप आली. नो अश्विन भोई याला काहीतरी लागलं खूप दिवसानंतर असं बोललं तरी चालेल आपल्याला, काय हरकत नाहीये. आणि असा सुंदर असा चिमणा आलेला आहे. हे बघा, बघू शकता. फायनली बोनी झालेली आहे भावाची. भाऊ लय खुश आहे. आज आम्हाला शालेला सांभाळणार आहे. नशीब बदललेलं आहे. पुन्हा एकदा अश्विनला काहीतरी आलेलं आहे. आणि मोठा वाटतं जरा रशी आलतं आपला सूत आला. अरे वा, हे आणि बघ गाबोली त्यांना बस व्हायला जे 100 रुपये आलं. मोठा आहे. कार मग कार चल.
आम्ही पण आमचा जागा चेंज करतो.
आम्ही पण आलो. आम्ही पण अश्विन नाही सर हो. ये उगाच. लोकेश मित्रा, काय आणलंयस? कल्पेश भगत आलेला आहे, आमचा पनवती माणूस, आणि आमच्यासाठी नाश्ता घेऊन आलाय. यो बघा काय भाऊ याच्यात. हे कल्प्या पोलीसचा कान करे ना. मित्रांनो, कल्पेश भगत यांनी आपल्याला वडापाव आणलेला आहे आणि तो बघा कसा ठक चाललाय.
बघू शकता अजून एक चिमणा.
क्या क्या बात आहे.
कल्प्याची कृपा.
मित्रा, काय आले तुला?
शिंगाली ठीकठाक वाली
दाखव जरा. हा, चांगले चांगले बाबा, खाऊ शकतो आपण.
शिंगाली
छान छान छान, सुंदर.
अति सुंदर.
चला मित्रांनो, आम्ही चाललो घरी. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थोडा चिमणी किती भेटला दाखवतो मी तुम्हाला घरी जाऊन. आता नको, आता जाम टाइम आले बघा.